नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपले सरकार महाडीबीटीवरती नवीन शेतकऱ्यांनी नोंदणी कशी करायची. तर सर्वात प्रथम आपल्याला महाडीबीटीच्या या वेबसाईटवर यावे लागेल. तर या वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्यावरती क्लिक करा आणि थेट तुम्ही या वेबसाईटवरती याल. तर त्यानंतर इथे वापरकर्ता ID आणि आधार क्रमांक, म्हणजे तयार केलेल्या ID, तयार केलेल्या ID नंतर तुम्ही इथून लॉग इन करू शकता. तर तुम्हाला नवीन अर्ज नोंदणी करायची असेल तर थोडं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे खाली दिसेल नवीन अर्जदार नोंदणी, यावरती क्लिक करा. थोडा वेळ घेईल लोड घेण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता नेक्स्ट पेजवरती आलेलो आहोत. तर इथे आपले अर्जदाराचे नाव टाकायचे आहे. मी नोंदणी केलेली आहे त्यामुळे मी काय टाकत नाही. मी इथं अर्जदाराचे नाव, इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे किंवा आपले नाव म्हणजे वापरकर्त्याचे नाव आहे, तिथून आपला ॲडमिन नाव आणि ॲडमिन नेम असते इथे. तर इथे मोबाईल नंबर टाका सहजासहजी तुम्ही. इथे त्यानंतर पासवर्ड टाका, जो तुमच्या लक्षात राहील असं इथे पासवर्ड टाका. ईमेल ID असेल तर इथे ईमेल ID टाका आणि त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकून इथे खाली मोबाईल क्रमांकाची सत्यता तपासण्याकरिता OTP मिळवा हे याच्यावरती क्लिक करा आणि त्यानंतर मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तिथे सबमिट करायचा आहे आणि कॅप्चा टाकून इथे नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने मोबाईलवरती आपलं महाडीबीटीचं आपले सरकारला नोंदणी करू शकता.